नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांद्याचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक आहे पाचशे सहासष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे, कमीत कमी दर आहे एक हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे. पुढील बाजार समिती आहे दौड केडगाव. आवक आहे दोन हजार एकशे त्रेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे, कमीत कमी दर आहे तीनशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे. पुढील बाजार समिती आहे राहता. आवक आहे एक हजार पाचशे पाच क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे, कमीत कमी दर आहे सहाशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आहे चारशे पंच्याण्णव क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार शंभर, कमीत कमी दर आहे आठशे एकावन्न, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे. पुढील बाजार समिती आहे संगमनेर. आवक आहे सात हजार दोनशे, कमीत जास्तीत जास्त दर आहे तीन हजार अकरा, कमीत कमी दर आहे दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे पाच. पुढील बाजार समिती आहे चांदवड. आवक आहे चार हजार क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार आठशे नव्वद, कमीत कमी दर आहे चारशे त्रेपन्न, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार नऊशे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच कांद्याचे बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या एकमेव बाजारभाव माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.